नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बेडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता खरीप 2024च्या पीक विम्याचं वितरण चालू आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. आता लातूरची एक अपडेट आलेली आहे. तर बघा, लातूरमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा म्हणजे जवळजवळ 8 लाख शेतकऱ्यांनी, 8 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विम्याचा म्हणजे अर्ज केलेले होते. तर त्याच्यापैकी जवळजवळ निम्मे म्हणजे 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचे पीक विमा बाद केलेले आहे. तर बघा, याच्यामध्ये काय झालेलं आहे की मंजूर झालेली संख्या सुद्धा याच्यामध्ये सुद्धा खूप तफावत आहे. तर ज्यांनी क्लेम केलेले होते त्यांचे सुद्धा म्हणजे रद्द केलेले आहेत, बाद केलेले आहेत. तर बघा, आता याचं नेमकं काय झालेलं आहे तर ते आपण पाहूया. तर बघा, आता त्यांच्या आकडेवारीनुसार लातूर जिल्ह्यामध्ये 5,08,332 शेतकऱ्यांनी अर्ज केलेले होते आणि म्हणजे एवढे त्यांनी क्लेम केलेले होते. तर आणि जे कंपनीला क्लेम केलेले होते आणि जे कंपनीला प्राप्त झालेले अर्ज होते, तर या अर्जामधून 1,11,041 क्लेम हे बाद केलेले आहेत. मग आता हे क्लेम बाद कसे काय झाले? तर या विरुद्ध लातूरच्या जे नागरिक आहेत त्यांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. लोकप्रतिनिधी असतील तसेच जे कोण संबंधित असतील त्या ठिकाणी तक्रारी जिल्हा स्तरावर असतील, तालुका स्तरावर असतील प्राप्त झालेल्या होत्या. मग या तक्रारीची दखल घेऊन जिल्हा स्तरावरून एक आदेश देण्यात आले की तालुका स्तरावर एक समिती स्थापन करायची आणि त्या समितीने एक शिबिर घ्यायचं, एक 4 दिवसाचं शिबिर घ्यायचं. त्यांनी त्याच्या तारखा सुद्धा सांगितलेल्या आहेत. तर बघा, 6 आणि 7 मे 2025 आणि 14 आणि 15 मे 2025 यावेळी शिबिर घ्यायचे आणि त्या शिबिरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी असतील त्या अडचणी या शिबिराच्या माध्यमातून सोडवायच्या आहेत. याच्यामुळे बरेच तफावत झालेली होती की आता काही काहींनी पीक विमा भरलेला आहे, दोन्ही शेतकऱ्यांचे सारखंच क्षेत्रावर पीक विमा भरलेला आहे, पीक हे सारखंच आहे, परंतु एका शेतकऱ्याला जास्त आलेले आहेत, एका शेतकऱ्याला प्रमाणापेक्षा कमी आलेले आहेत. अशा असंख्य तक्रारी आहेत आणि याच तक्रारींची दखल घेऊन जिल्हा स्तरावर म्हणजे लातूरचं कलेक्टर ऑफिसने ही प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी अशी प्रेस नोट काढलेली आहे की जिल्हा स्तरावरून खाली तालुका स्तरावर आदेश दिलेला आहे की तहसीलदारच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमायची आणि त्या समितीने एक 4 दिवसाचं शिबिर घ्यायचं आहे. 6 आणि 7 मे आणि 14 आणि 15 मे 2025 या वेळेमध्ये शिबिर घ्यायचे आणि त्या शिबिर या तारखेला आहे म्हणून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रसिद्धी करायची आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये काही तक्रारी असतील तर त्यांनी या या तारखेला आपली तक्रार नोंदवायची आहे आणि त्या तक्रारींचं निवारण करायचंच आहे असं सुद्धा कलेक्टर ऑफिस म्हणजे जिल्हा स्तरावरून निर्देश देण्यात आलेले आहे. त्याच्यामुळं या माध्यमातून शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्यास मदत होणार आहे. आता हे प्रत्येक जिल्ह्यासाठी असू शकतं. प्रत्येक शेतकऱ्याने आपापल्या तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल याच्यावरती काहीतरी चौकशी करण्यात यावी, तक्रारी देण्यात यावी की जेणेकरून जशी लातूरच्या प्रेस काढलेली आहे जिल्हा स्तरावरून, त्याच प्रकारे प्रेस नोट बाकीच्या याच्यासुद्धा काढले जाऊ शकते आणि तसं करायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्यांना कुठंतरी एक प्लॅटफॉर्म पाहिजे की तक्रारी नोंदवण्यासाठी. आणि लातूरच्या जिल्हा स्तरावरून अतिशय चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण तेवढ्या तक्रारीसुद्धा जास्त प्रमाणात गेलेल्या होत्या आणि त्या तक्रारीची दखल म्हणूनच त्यांनी ही प्रेस नोट काढून शेतकऱ्यांच्या तक्रारीचं निवारण करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना न्याय भेटेल ही अपेक्षा. तुर्तास धन्यवाद.